चॅनल तुमचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज तिलकनाचे आणि चेंबूरमधले गणपती आपण बघण्यासाठी चालू आहे. चला पाहूया पाहूया गणपती पा जायला बघण्यासाठी जाऊया. Siddharth More यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज तिलकनाचे राजेचे गणपतीचे बघण्यासाठी चालू आहे. एक्केवदनचा राजा, तिलकनाचे सर्व राजे बघायला चालू आहे आणि चेंबूरचा राजा, मेवातीचा राजा आपल्या चॅनलवर दाखवत आहे. चलो बघूया, जाऊया बघायला, चला जाऊया. मेवातीचा राजा आपण पादपूजनला आलो, त्याचा मोठा गेट बांधलेला आहे. त्याचं मा नाव नावाचं गणपती आहे, म्हणजे फेमस गणपती ते चेंबूरमधला, चेंबूर फाटकमधला. तिथे यायचा असेल तर चेंबूर स्टेशनच्या बाजूला, स्टेशनच्या बाजूलाच गणपती आहे, मेवातीचा गणपती. चला पाहूया आपण, बघूया. याचा गेट आहे. आजची एंट्री करत करत जायचं, आपण एंट्री करतच चाललो आहे. एंट्री करत करत जायचं. आपण बघितलेलं पादपूजन सोहळा. आता गणपतीचा आपण बघूया, बघूया आपण काय म्हणतात बघूया. आजी एंट्री करत करत जायचं. चेंबूर स्टेशनच्या बाजूलाच आहे मेवाती गणपती, म्हणजे फेमस गणपती. आपण पादपूजन सोहळा बघितला, आता बसलेले गणपती बघूया आपण. बसताना म्हणजे आगमनला आपल्याला यायला जमला नाही, कारण का आपण लालबागला होतो, त्यामुळे यायला जमला नाही. आता बसल्यानंतर आपण बघूया, चला बघूया. गेट आहे, भव्य गेट बांधलेलं आहे, आपल्या चॅनल दाखवत आहे मेवातीचा गणपतीचा गेट. अशी गणपती एंट्री करता करता आता आपण जाऊया. एंट्री करता करता मोठी मूर्ती आहे, सर्वात मोठी मूर्ती यांची आहे ती. आजची गेट करता एंट्री करताना असं आहे. भव्य मूर्ती बघा, सुंदर मूर्ती, सुरेख मूर्ती आपल्या चॅनलवर दाखवत आहे. सुंदर मूर्ती आपल्या चॅनलवर. गणपती बघायला चाललो, एक्केवदनचा राजा, एक्केवदनचा राजा बघण्यासाठी तिलकनमध्ये आहे. भव्य डेकोरेशन करतात आणि दहा दिवसात भरपूर मोठे मोठे कार्यक्रम ठेवतात ते लोक. एक्केवदनचा राजाचा रा एक्केवदनचा राजा तिलकनामध्ये जातो, एक्केवदन तिथे आपण चाललो आहे, जाऊया बघायला चला. फाटक चेकचा गणपती, चे बालगोपाल मित्रमंडळाचा गणपती आपल्याला बघायला चालू आहे. चला बघायला चला पाहूया. गणपतीचा गेट आहे, बहुदेव गेट बांधलेला आहे.
हे पण जुना गणपती आहे, सर्वात जुना गणपती चेंबूर फाटकमधला जुना, सर्वात जुना फेमस गणपती. ही लायटिंग केलेली आहे, लायटिंग केली बघा, आपल्या चॅनलवर दाखवत आहे. पूर्ण लायटिंग जुना गणपती, एकदम सुरुवात जुना गणपती, चेंबूरमधले गणपती. बालू बाल मित्र मंडळ गेट. ती चेंबूरला आपला दुसरा गणपती, तिसरा गणप दुसरा गणपती बालगोपाल मित्र मंडळाचा गणपती. एकदम सुरेख मूर्ती आपल्या चॅनल दाखवत आहे. इथे पाच सहा गणपती बारके बारके सहा बारा मूर्ती बघा आपल्या चॅनल दाखवत आहे. इथे मोठी मूर्ती इथे बघा आणि भरपूर मूर्ती आहे गणपतीच्या. मंडळ आपल्या चॅनल दाखवत आहे. सुंदर मंडळ आता देखावा दाखवत आहे, एकदम सुंदर मिळतो देखावा. सुंदर डेकोरेशन केलंय, फुलांचं डेकोरेशन केलंय आपल्या चॅनल दाखवत आहे. फुल डेकोरेशन केलेलं आहे, फुल डेकोरेशन चांगलं केलेलं आहे आपल्या चॅनल दाखवत आहे. एक वदनचा गणपतीला आपण चाललोय. एक वदनचा एक वदनचा पण आतमध्ये चाललोय. चेंबूर ब्रिज खालचा दुसरा गणपती, तिसरा तिसरा का चौथा गणपती आपण बघायला चाललोय. ते फेमस गणपती माऊल मला दाखवतोय. केवदन केवदनचा इथे स्वामी समर्थाची मूर्ती अशा टाईपची दाखवली, एकदम बावीसारखं. ऐक्यबदन मंडळ आपण चाललोय. बघा ऐक्यवर्धनचा रा ऐक्यवर्धनचा गणपती खूप फेमस गणपती आहे तो. चेंबूरला फेमस गणपती आपल्या चॅनल दाखवत आहे. ऐक्यवर्धनचा गणपती फुल डेकोरेशन चांगलं घेतात ते लोक आणि तिथे दहा दिवस कार्यक्रम बघ बघण्यासारखे कार्यक्रम होतात. ऐक्यवर्धनचा गणपती तुम्हाला मगाशी सांगितलं ऐक्यवर्धनला आपण भेट देण्यासाठी चाललो आहे. हे बघा, एकदम चांगलं डेकोरेशन आहे. स्वामी समर्थाच्या ह्याच्यावरच थीम ठेवली यावर्षी त्या लोकांनी. स्वामी समर्थाचा पूर्ण फोटो दाखवलाय. हे स्वामी समर्थाच्या ह्याच्यात दाखवलाय, पूर्ण स्वामी समर्थाच्या ह्याच्यावर दाखवलेलं आहे. परिसर दाखवलंय, आपल्या चॅनल दाखवत आहे.
माझं काम चालू झालं म्हणजे
ते स्वामी समर्थाची मूर्ती ठेवली, सुंदर मूर्ती ठेवली. ऐक्यवर्धनचा गणपती फेमस गणपती राहतो.
बाईकवर न्यायच्या ते बाईकवर थोडं
तिलकनगरला दुसरा गणपती,
मला एक हे काढून दिला, I D काढून दिला. एक डॉक्टर होता, त्याची एक I D, एक डॉक्टर होता.
तिलकनगरमधला पहिला Ganpati,
मग त्या डॉक्टरशी I D काढून दिली.
ऐक्यवर्धनचा गणपती, एकदम फेमस गणपती.
फोन कर मला. ह्याच्या थोडा क्रॉस केला ट्रेनचा, काम चालू केलं.
याच्यावर विषय दिलेला आहे बघा, आपल्या चॅनल दाखवत आहे. हे बघा स्वामी समर्थाचं. इथे पुन्हा डेकोरेशन आपल्या चॅनल दाखवत आहे. पुन्हा डेकोरेशन हिंद चांगलं डेकोरेशन केलं आहे बघा. स्वामी समर्थाच्या ह्याच्यावर दाखवलेलं आहे. हे पुन्हा स्वामी समर्थाची मूर्ती दाखवली बघा. हे बघा, एकदम सुरेख डेकोरेशन केलं आपल्या चॅनल दाखवत आहे. एकदम सुरेख डेकोरेशन स्वामी समर्थाच्या ह्याच्यावर दाखवलं. सह्याद्रीचा गणपती आपण आपल्या चॅनल दाखवतो. सह्याद्रीचा डेकोरेशन पहिला गेट आपण दुसरी गेट त्याला चालू आहे. दुसरी गेट करा करा चालू आहे. एंट्री गेट करा करा चालू आहे. ते करा करत चालू आपण, ते करा करत चालू आहे. चॅनल दाखवत आहे. सुंदर डेकोरेशन केलं आहे. हो, बारीक लायटिंग केलेली आहे. चायना लायटिंग म्हणजे सुंदर डेकोरेशन केलं आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. एकदम सुरेख सुरेख डेकोरेशन केलं आहे. आणि यावर्षी हनुमानचा थीम ठेवलेले बजरंगबलीचं, म्हणजे जतीबुटी घेऊन जाताना हनुमान कसं दाखवतात, तर त्याच्यात इथे डेकोरेशन केलं आहे सह्याद्री सह्याद्रीला. फोटो काढला. जे बजरंगबलीच्या ह्याच्यावरच थीमवर ठेवलेलं आहे. यांनी या लोकांनी डेकोरेशन एकदम सुरेख डेकोरेशन केलं आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. डेकोरेशन सुंदर दाखवलेलं आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. सुरेख डेकोरेशन जय बजरंगबलीच्या ह्याच्या बेसवर ठेवलेलं आहे. बेसवर
आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे.
चालू आहे, एंट्री करा करा चालू आहे, एंट्री करा करा चालू आहे. सुंदर डेकोरेशन केलं आहे, एकदम सुरेख डेकोरेशन. तुम्हाला बघायला बघायलाच वाटणार तसं टाईपचं डेकोरेशन इथे केलेलं आहे बघा. सुंदर डेकोरेशन केलं आहे, आपल्या चॅनल दाखवत आहे. सुंदर डेकोरेशन केलं आहे, एकदम सुंदर डेकोरेशन केलं आहे. जय बजरंगबली च्या बेसवर ठेवलेलं आहे बघा. सुंदर डेकोरेशन केलं आहे, आपल्या चॅनल दाखवत आहे. सुंदर डेकोरेशन, कोण बोलणार बी नाही. एकदम सुंदर डेकोरेशन केलं आपल्या चॅनल दाखवत आहे. राम सीतेची इथे मूर्ती ठेवलेली आहे, एकदम सुंदर डेकोरेशन केलं आहे. राम सीता मैया यांचे फोटो ठेवले तर म्हणजे इथे एकदम सुंदर डेकोरेशन केलं आहे. त्याच्या ह्याच्यात ठेवलं आहे, बेसवर ठेवलेलं आहे. एक मिनिट. हे सह्याद्रीचा गणपती आपण आपल्या चॅनल दाखवतो. सह्याद्रीचा राजा, सह्याद्रीचा गणपती, फेमस गणपती सह्याद्रीचा. एकदम सुंदर डेकोरेशन आहे. पूर्ण एकदम फल्ली एकदम फल्ली गणपती आहे तो इथं फल्ली. जय बजरंगबलीच्या ह्याच्या बेसवर ठेवलेलं आहे मूर्तीचं डेकोरेशन. जय बजरंगबलीच्या ह्याच्या बेसवर आपल्या चॅनल दाखवतो. भारी पूर्ण डेकोरेशन केलं आहे.